दीदी, 4 दिवस जाले ताप येता गो. घरा गेल्लो तेका लागून पावसान भिजलो, पावसाय खूब लागता न्हू, जोर तापच कमी जायना.
आयक गो, पण 4 दीस जाले तरी तूं डॉक्टरा कडेन कित्याक वचोंक ना?
खंय आनी गांवांत खंय डॉक्टर आहो, खंय जावचा? मी म्हणून हांगा दिली ती दी बघ्या काय तरी कसली गुळयो बी बरें दिसताले बघ तूं.
ना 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 ना, आयक आयक, एक दीस 2 दीस ताप समजोंक शकते मी, हां, व्हायरल फिवर. पण जर तो ताप 4 दीस आसत न्हू जाल्यार डॉक्टरा कडेन वचकच जाय. ताप न्हू एक दोन दिसान गेलो व्हायरल फिवर, पण 2-3 दिसां वयर ताप आसत तो डेंगू आसूंक शकता, मलेरिया आसूंक शकता, चिकनगुनिया आसूंक शकता. आतां पावसाचे दीस, ओके? गांवान तुका डॉक्टर ना कळ्ळां म्हाका, पण एटलिस्ट हय डॉक्टर आसत.
आतां आनी खंय जावचो, खंय बेजार येयलो, कंटाळो येयलो म्हाका, कितलेशे पयशे घालतलो.
पळय, ही मुगो स्टोरी सगळ्यांचीच आसा, डॉक्टरा कडेन वचोंक सोदनात. पण तूं आतां 4 दीस ताप सोसून आसाय. ताप न्हू चडय जर आंगार सोंसलो जाल्यार रगत सामकें तुजें आटोवंक शकता. मागीर एडमीट करपाची पाळी येतली. आं, डेंगू, मलेरिया कितेंय प्रॉब्लम आसूंक शकता. पळय, तूं आतां हय येयली टॅबलेटी घेवंक, ओके आसा. ज्या विश्वासान तूं हय येयले टॅबलेट घेवंक की टॅबलेट घेवन तूं बरी जातलें, त्याच विश्वासान फाल्यां डॉक्टरा कडेन चल, एक ब्लड टेस्ट बी कर मातसो. आं, आतांच्या पुरते तुका एक पॅरासिटामॉल टॅबलेट दिता आनी ORS दिता. तुका जेवण बी चलचा ना न्हू?
जेवण बी काय जायना, तो घशासून जायना ना पोटात.
ना, जावचाच ना, कित्याक ताप
उबे रावंक सुद्दां ताकद ना, पाय हे धोपरा बिपरा खूब दुखता.
ना, ताप येयलो न्हू काय एकदम वीक पडोंक जाता, मागीर न्हू कांयच खायनसा दिसना. सो ORS दिताय आनी टॅबलेट दिताय, पण फाल्यां डॉक्टरा कडेन चल. हा.
बघ, गेली तर जातलें, नाल्यार जावचूय ना.
चल, चल, डॉक्टरा कडेन चल.
चेक करतलो, हे चेक कर, ते चेक कर करून कोण सांगतलो करतलो.
बरें. पळय, आतांची केस एक परफेक्ट एग्जाम्पल, लोकां आपलो हेल्थ कशी निग्लेक्ट करता ती. 4 दीस जाले तिका जोर येता, बट स्टील ती हांगा येयल्या कावंटराचेर मेडिसन व्हरूंक, पॅरासिटामॉल दी, गुळी दी म्हणटा ती. आपूण डॉक्टरा कडेन वयची ना, जेवण चलना तिका, हात पांय दुखता म्हणटा. मे बी कितें तरी प्रॉब्लम आसूंक शकता, तिका डॉक्टरा कडेन व्हरपी कोण नासतलो वा मे बी पयशे ना, अशी खूब केसीस आसता. बट एक याद दवरात, फिवर न्हू एक दोन दीस कोता येता, व्हायरल फिवर तो एक दोन दीस उरता, वयता, पण 2-3 दीस 4 दीस आंगार जोर दवरपाचो ना. आफ्टर थर्ड डे डॉक्टरा कडेन वचोकूच जाय. ब्लड टेस्ट करून प्लीज घेयात. Thank you.